राज्यात सांगायचं झालं तर पाऊस जास्त कुठं पडणार आहे? वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी, त्याच्यानंतर बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, हिंगोली, वाशिम. म्हणजे गणपती आपलं श्रीचं आगमनपासून ते 5 तारखेपर्यंत विसर्जनापर्यंत ह्या पट्ट्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस सुरू राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात देखील इतर भागात देखील म्हणजे पुणे म्हणजे कोकणपट्टीपासून ते मुंबई, इगतपुरी, नाशिक तिकडला देखील ह्या म्हणजे उद्यापासून 28 पासून पाऊस वाढणार आहे, श्रीचं आगमन होणार आहे आणि तिकडला पाऊस वाढणार आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तिकडे देखील काय होणार आहे, श्रीचं आगमन झालं की तिकडे देखील पाऊस वाढणार आहे. म्हणून बीड जिल्ह्यात देखील वाढणार आहे, कडा आष्टीकडे पडणार आहे, अहिल्यानगरकडे देखील पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे, धुळे जिल्ह्यात देखील पडणार आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, इगतपुरीकडे जरा तिकडचा दररोज चालूच राहील, म्हणून हे लक्षात येतं. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यामध्ये आता हे तसं तर आजच नांदेड जिल्ह्यातून आजच पावसाला सुरुवात होईल. नांदेड, धर्माबाद, बिलोली, नायगाव, यवतमाळ, म्हणजे इकडून अशी सुरुवात होईल, अहमदपूर, लातूर. तर ते काय होणार आहे तुम्हाला सांगतो, आजपासून ते 5 तारखेपर्यंत.